मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत बालकांना चार हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत, अशा पद्धतीची एक नोटीस व्हायरल होत आहे. तर काय आहे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती, सत्यता काय आहे याबद्दलची जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचा जी काही नोटीस आहे ते व्हॉट्सअपवरती गेल्या काही दिवसामध्ये पाहायला मिळाली असेल किंवा कोणाच्या स्टेटसवरती ही नोटीस पाहायला मिळाली असेल. तर खूप मोठ्या प्रमाणात ही जी काही नोटीस आहे ते व्हायरल झालेली आहे आणि यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत महिन्याला चार हजार रुपये दिले जाणार आहेत इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना. तर या संदर्भात या आधीसुद्धा आपण माहिती पाहिलेली होती. ही योजना अशा पद्धतीची कुठलीही योजना महाराष्ट्रामध्ये लागू नाही आहे. जिल्हा महिला बालविकास अधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून सुद्धा अशा पद्धतीचं स्पष्टीकरण या अगोदरसुद्धा देण्यात आलं होतं. तेव्हासुद्धा आपण जी काही माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून घेतली होती. ही योजना फक्त मध्य प्रदेशमध्ये सुरू आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी कुठलीही योजना सुरू नाही. तर आपल्या महाराष्ट्र सरकारची बदनामी, कोल्हापुरातील व्यंकटराव हायस्कूलवर कारवाई करा, विधान परिषदेत मागणी. याचे या नोटीसचे पडसाद जे आहे ते विधान परिषदेमध्ये सुद्धा उमटलेले आपल्याला दिसत आहेत. तर मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना या महाराष्ट्रात अस्तित्वातच नसलेल्या योजनेबद्दल सोशल मीडियावर मेसेज व्हायरल करून राज्य शासनाची बदनामी केल्याबद्दल इचलकरंजीच्या व्यंकटराव हायस्कूलवर कारवाई करण्याची मागणी विधान परिषदेत बुधवारी नागपूरचे आमदार संजय जोशी यांनी केलेली आहे. पीठासीन अधिकाऱ्यांनी या प्रकाराची राज्य शासनाने नोंद घेऊन संबंधित शाळेकडून स्पष्टीकरण मागवावे अशा सूचना केल्या. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या योजनेसंबंधीची माहिती या हायस्कूलच्या मुख्याध्यापिका अश्विनी कांबळे यांनी जास्तीत जास्त पालकांना लाभ व्हावा या हेतूने टायपिंग करून घेतली. त्यावर हायस्कूलचा शिक्का मारून स्वतःच्या सहीने नोटीस फलकावर लावली. कुणीतरी पालकांनी त्याचा फोटो काढून ती सोशल मीडियावर व्हायरल केल्याने पालकात गोंधळ उडाला आहे. त्याचे पडसाद विधिमंडळातही उमटलेले आहे. राज्य शासनाकडून अस्तित्वात नसलेल्या योजनेची जाहिरात शाळेच्या नोटीस बोर्डवर लावून शासनाची व पालकांची दिशाभूल व फसवणूक केली. त्यामुळे अशी खोटी माहिती प्रसिद्ध केल्याबद्दल मुख्याध्यापिका कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सुद्धा करण्यात येत आहे. मुख्याध्यापिका अश्विनी कांबळे यांना या प्रकाराबद्दल कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्यांनी कोणत्या नियमान्वये ही माहिती प्रसारित केली याचा खुलासा मागविला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये या योजनेसारखीच एक दुसरी म्हणजेच या ठिकाणी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. याचं नाव अगोदर बाल संगोपन योजना होती. आता ही योजना कशा पद्धतीची आहे तर अनाथ किंवा ज्यांच्या पालकांचा पत्ता लागत नाही, जी बालके दत्तक देणे शक्य नाही अशी बालके यामध्ये असतात. एक पालक असलेली बालके, कुटुंबातील तणाव, तंटे, वादविवाद, न्यायाधीन वाद अशासारख्या कौटुंबिक संकटात बाधित बालके, कुष्ठरुग्ण पालकांची बालके, जन्मठेपाची शिक्षा भोगत असलेल्या बालके, तुरुंगात असलेल्या पालकांची बालके, दोन्ही पालक दिव्यांग असलेली बालके, रस्त्यावर राहणारी, शाळेत न जाणारी बालकामगार बालके, कौटुंबिक हिंसाचार प्रकरणात गुंतलेल्या पालकांची बालके, भिक्षेकरी गृहात दाखल पालकांची बालके अशा पद्धतीच्या यांच्यासाठी ही योजना आहे. त्यानंतर बालसंगोपन योजनेअंतर्गत कोणकोणता लाभ मिळ मिळतो बालसंगोपन योजनेअंतर्गत प्रति बालक दरमहा देण्यात येणाऱ्या परिपोषण अनुदानात अनुक्रमे एक हजार शंभरवरून बावीसशे पन्नास रुपये व स्वयंसेवी संस्थेच्या सहाय्यक अनुदानात एकशे पंचवीसवरून दोनशे पन्नास अशी वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानुसार त्यांना लाभ दिला जातो. तसेच या योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अनुदानातून बालकांना अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, वैद्यकीय सुविधा इत्यादी वयाची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत बालसंगोपन योजनेचा लाभ जे आहे दिला जातो. बालसंगोपन योजनांच्या लाभार्थी निवडीसाठी कोणकोणते कागदपत्रे असतात त्याची यादी तुम्हाला या जी आरमध्ये मिळणार आहे. या जी आरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये आधार कार्ड, दारिद्र्यरेषेखालील कार्ड असेल तर त्यानंतर जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला अशा पद्धतीचे काही ठराविक दाखल डॉक्युमेंट्स आहेत, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर बाल संगोपन योजनेच्या या योजनेमध्ये सिलेक्शन कशा पद्धतीने केलं जातं त्याचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. सोबतच त्याचा जे काही अर्ज नमुना आहे त्याच्यासुद्धा फॉर्मॅट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे जी आरमध्ये. तर अशा पद्धतीने मित्रांनो बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं, बाल आशीर्वाद योजना आणि बाल संगोपन योजना एकच आहे का? तर bal ashirvad yojana maharashtra राज्यामध्ये कुठेही सुरू नाही आहे आणि जी काही बाल संगोपन योजना आहे ते संपूर्ण या बाल आशीर्वाद योजनेपेक्षा संपूर्ण वेगळी आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.